मराठासमाजाला दिलेली जागा हडपण्याचा डाव मराठा स्वराज्य संघटनेचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन, आंदोलनाचा इशारा. शासनाने मराठा समाजासाठी तेथील कत्तलखाना परिसरामध्ये दिलेली जागा काही समाजकंटक व लोकप्रतिनिधी घशात घालण्याचा प्रयत्न करीत आहेत, तरी ती जागा मराठा समाजातील वसतिगृहासाठी देण्यात यावी, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा मराठा स्वराज संघटनेतर्फे देण्यात आला. याबाबतचे निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील यांना देण्यात आले असून यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष महादेवराव साळुंखे, अधिकराज पाटील, सर्जेराव पाटील, पंडित पाटील, सुधीर चव्हाण, उमाकांत कार्वेकर, फतेसिंग राजमाने आदी उपस्थित होते. निवेदनामध्ये म्हटले आहे की सांगली कत्तलखाना परिसरातील जागा मिळण्याबाबत मागणी केली होती. वसतिगृह तसेच मल्टीपर्पज हॉल, सुसज्ज वाचनालय, अभ्यासिका, विविध व्यावसायिक अभ्यासक्रम यासाठी ही जागा शासनाने प्रस्तावित केली आहे. मात्र हा प्रस्ताव मंत्रालयामध्ये सहा वर्षे धुळकात पडला आहे. दोन हजार एकवीस मध्ये काही एजंट या जागेची परस्पर विक्री करण्याच्या उद्देशाने तयारीत असताना तेथे लावलेल्या फलकाबाबत तत्कालीन जिल्हाधिकारी अभिजित चौधरी यांच्याकडे मराठा स्वराज्य संघाच्या वतीने तक्रार केली होती. त्यावर तत्कालीन अप्पर तहसीलदार डॉक्टर अर्चना पाटील यांच्या आदेशानुसार फलक त्वरित काढून टाकण्यात त्यावर कारवाई केली गेली. संबंधित जागा काही समाजकंटक तसेच लोकप्रतिनिधी स्वतःच्या घशात घालण्याचा प्रयत्न करत आहेत आणि तसे झाल्यास मराठा समाज कायदेशीर मार्ग अवलंबेल व वेळ पडल्यास आंदोलनही करेल, असा इशारा यावेळी देण्यात आला.